Hello everyone, welcome back to our channel Little Chef and Mom. सध्या जोरदार कवठाचं सीझन चालू आहे. बाजारामध्ये भरपूर कवठं येतात, भरपूर सारे recipe आणि ड्रिंक्स कवठापासून बनतात. तर आपण वेगवेगळे पदार्थ करून मुलांना कवठ खाऊ घातलं पाहिजे, कारण की आपल्या शरीरासाठी कवठ किती महत्त्वाचं आहे आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे. भरपूर बेनिफिट्स आहेत कवठाचे, तर खाऊन घेतलं पाहिजे या दिवसांमध्ये असं मला वाटतं. तर आजची recipe जी आहे कवठाची ती अगदी सोपी आहे, चटपटीत आहे, लहानांपासून मोठ्यांना सगळ्यांना आवडेल अशी आहे आणि सोपी आहे करायला. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, व्हिडिओला नक्की लाईक करा, नवीन असाल चॅनलला तर सबस्क्राईब करा. मी इथे एक कौट घेतलेला आहे, पिकलेला आहे कौट. शिरा बिया काहीही वेगळं करायचं नाहीये, सगळं घ्यायचंय आपल्याला रेसिपीमध्ये, कारण की त्याच्यातच खरे मुख्य घटक असतात आपले पोषण तत्व. तर आता पॅनमध्ये पाणी टाकलेलं आहे आणि चिमूटभर मीठ टाकलेलं आहे चवीपुरतं. आता हे आपल्याला शिजायला ठेवायचं आहे झाकण ठेवून. पंधरा मिनिटं छान याला शिजवून घ्यायचं आहे. मध्ये फक्त पाणी चेक करायचं, पूर्ण ड्राय जर झालं तर ते खाली जळू शकतं. आता पंधरा ते वीस मिनिट मी छान कौट शिजवून घेतलेला आहे. त्याच्या शिरा आणि बिया थोड्याशा सॉफ्ट होतात. कौट शिजवून घेतल्याने ते लहान मुलांना जास्त त्याचा त्रास होत नाही, त्याच्यामुळे मी इथं शिजवून घेतलेलं आहे. तुम्हाला जर शिजून नसेल घ्यायचं तर तुम्ही डायरेक्ट पण मिक्सरला वाटू शकता, पण त्या केसमध्ये शिरा आणि बिया एवढ्या व्यवस्थित वाटल्या जात नाही, त्यामुळे ही शिजवण्याची स्टेप आपण करायची. कुकरलाही तुम्ही शिजवून घेऊ शकता दोन शिट्ट्या काढून. आता शिजताना माझं पूर्ण पाणी आटून गेलेलं आहे, त्यामुळे मी वरतून थोडंसं पॅन विसळून थोडंसं पाणी ॲड करतेय. थंड होऊ द्यायचं आणि मग मिक्सरमध्ये त्याची प्युरी करून घ्यायची. आता प्युरी रेडी झालेली आहे, गाळणीवर घेऊन मी ती गाळून घेतेय. थोडं थोडंसं पाणी टाकून त्याला गाळून घ्यायचं. थोड्याशा बियांचं बारीक चुरा राहिलेला असतो तेवढाच फक्त राहतो आणि बाकीचं काहीच आपलं वायाला जात नाही, सगळं यूज होतंय रेसिपीमध्ये. अगदी थोडासा राहिलाय, बघू शकता तुम्ही. आपण जर मिक्सरमधून नसतं काढलं तर सगळ्या बिया वरती राहिल्या असत्या आणि मग खूप सारा कौट आपला वायाला गेला असता. आता मुद्दामूनच मी कढईमध्येच गाळून घेतलं. अशीच कढई आपल्याला आता पुढे शिजायला ठेवायचं आहे. हे पंधरा मिनिट आपण कौट शिजवून घेतलेला आहे. तसंच पंधरा ते वीस मिनिट आपल्याला पुढे पुन्हा हे एकदा शिजवायचं आहे, जेणेकरून याची कन्सिस्टन्सी आपल्याला घट्ट करून घ्यायची आहे. आता याला चटपटीतपणा देण्यासाठी मी येथे काही पदार्थ टाकणार आहे. तुम्ही पूर्ण गोड असा सॉस पण करू शकता, नुसता गूळ घालायचा आणि सुंठ पावडर घालायची, म्हणजे तो गोड सॉस तयार होईल आपला कवठाचा. पण मी येथे चटपटीत सॉस बनवणार आहे. त्यासाठी मी अर्धी वाटी गूळ घेतलेला आहे, पाऊण चमचा चाट मसाला टाकलेला आहे आणि अर्धा चमचा मिरपूड टाकलेली आहे. एक वाटी कवठासाठी मी अशा पद्धतीचं प्रमाण घेतलेलं आहे, पण खरं तर प्रमाणाची या रेसिपीमध्ये काहीच आवश्यकता नाहीये. मध्ये मी थोडंसं टेस्ट करून पाहिलं, आपल्याला गूळ वगैरे कमी जास्त आपण करू शकतो चव बघून. शिजताना आपण थोडंसं मीठ टाकलं होतं, टेस्ट करून पाहायचं, कमी वाटलं तर पुन्हा थोडंसं मीठ ॲड करू शकतो. आता गूळ, चाट मसाला आणि मिरपूड टाकल्याच्या नंतर मी याला थोडंसं उकळू दिलेलं आहे आणि अगदी छोटासा खडा इथे मी काळ्या मिठाचा टाकलेला आहे, त्याच्याने पण याला छान चटपटीतपणा येतो आणि पाचक पण असतं काळं मीठ, त्यामुळं ते याच्यामध्ये छान लागतं कॉम्बिनेशन. आता आपल्याला हवं तशी कन्सिस्टन्सी येईपर्यंत आपण याला शिजवून घ्यायचं आहे. तुम्हाला जर सॉस सारखं हवं असेल तर थोडंसं पातळ ठेवायचं, पण मला येथे पोळीला लावून म्हणजे खाता येईल अशा पद्धतीने jam सारखी कन्सिस्टन्सी पाहिजे होती, म्हणून मी बऱ्यापैकी त्याला घट्ट करून घेतलेला आहे. कण गार होण्यासाठी मी एका ट्रेमध्ये याला पसरवून घेतेय, थंड करायला ठेवते, कारण की मला लगेचच खायला द्यायचं होतं मुलांना. पण तुम्ही बरणीमध्ये स्टोअर करू शकता, खराब होत नाही तो. बऱ्यापैकी एक पंधरा वीस दिवस आपण आरामात हा खाऊ शकतो. फ्रीजमध्ये ठेवून मी पटकन गार करून घेतलेला आहे. बघू शकता मस्त असं सॉस म्हणा किंवा च्यवनप्राश सारखी याची कन्सिस्टन्सी झालेली आहे. नुसतं खायलाही खूप छान लागतं, अगदी चटपटीत आहे. पोळीसोबतही याला आपण खाऊ शकतो. लहानांपासून मोठ्यांना सगळ्यांना आवडेल अशी recipe आहे. चवीला तर छान आहेच आहे, पण शरीरासाठी पण अगदी healthy आहे. त्यामुळे घरी नक्की ट्राय करून पहा. Thank you very much for watching.